नमस्कार मित्रांनो, माझा कालचा तुम्ही मेहंदीचा व्हिडिओ बघितला असाल. आजचा व्हिडिओ आहे तो इंडिगो पावडर आपण कशी भिजवायची आणि केसांना परत कशी लावायची ते आपण बघणार आहोत. तर सुरुवात बघत आहात तुम्ही, मी इथे दही घेतलेले आहे, बाऊल आहे काचेचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे इंडिगो पावडर आहे, हे मी मेशोवरून मागवलेलं आहे. बघा, अगोदर त्याच्यामध्ये इंडिगो पावडर टाकली, त्याच्यामध्ये मीठ थोडंसं टाकलेलं आहे, थोडंसं किंचित, आणि हे पूर्ण जे पावडर आहे ते मी पूर्ण दह्यामध्ये भिजवून घेता घेणार आहे, जेणेकरून आपले केस चांगले स्मूथ राहतील व चांगले सिल्की होतील आणि आपल्या म्हणजे जे आपली केसाची खालची त्वचा असते त्याला खाजही सुटणार नाही आहे आणि चांगले आपल्या केसांना मॉइश्चराईज मिळेल. म्हणून हे मी दही घेतलेलं आहे. हे मिश्रण पूर्ण तुम्ही दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही का आता हे मिश्रण व्यवस्थित थोडंसं कोमट पाणी घालून त्याच्यामध्ये हे भिजवून घ्यायचं आहे. कोमट पाण्यामध्ये भिजवल्यामुळे छान रंग येतो आणि कलरही बघू शकता तुम्ही, पूर्ण मेहंदीसारखंच आहे, काही वेगळं नाही आहे. फक्त हे टू प्रोसेसमध्ये आपण करायचं आहे. कधी तर आपण ज्यावेळी केसांना मेहंदी लावतो आदल्या दिवशी, त्याच्यानंतर ही प्रोसेस करायचं आहे. बघू शकता मेहंदी लावल्यानंतर माझे केस जे फ्रंटमध्ये आहेत सेंटरला ते बघा कसे दिसतात, ब्राऊन कलर, ब्राउनिश कलर दिसतात. हे ब्राउनिश कलरमध्येच इंडिगो पावडरचा रंग चढत असतो. बघू शकता तुम्ही माझे केस पूर्ण मेहंदी लावल्यानंतर मेहंदी लावल्यानंतरच आपण इंडिगो पावडरचा म्हणजे लावायचा आहे, त्याच्यानंतरच आपले जे केस आहे ते नॅचरली काळे दिसणार आहेत. बघू शकता तुम्ही माझे केस. आता आपण केसांना मेहंदी लावायची आहे, म्हणजेच इंडिगो पावडर लावणार आहोत. तर बघा, इंडिगो पावडर आपण काचेच्या बाउलमध्येच भिजवायचा आहे, स्टीलच्या धातूच्या भांड्यामध्ये भिजवायचं नाही आहे, रिॲक्शन होईल. हे ब्रशनं मी केसांना लावून घेत आहे छानपैकी. जे आपण केमिकल हेअर डायला वापरतो त्याच्यामुळे काय होतं, आपलं आपण केस धुतल्यानंतर बघा आपल्या केसाच्या त्वचेला असं काळा कलर दिसतो, तो लोकांनाही ओळखून येते की ह्यानी हेअर डाय लावलेला आहे. पण इंडिगो पावडर लावल्याचा फायदा काय होतो, आपले केस नॅचरल काळे दिसतात व आपली स्किनसुद्धा काळी होत नाही आहे. म्हणजे ह्याचा आपल्याला फायदा होतो, आपली स्किन डॅमेज होत नाही आहे. छान प्रकारे मी मेहंदी लावून घेत आहे. केसांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. पूर्ण आपले जे खालचे रूट असतील त्या रूटला सगळं सगळीकडे हे मेहंदी इंडिगो पावडर आहे हे सगळे मिश्रण लावायचं आहे. लावल्यानंतर एक कमीत कमी अर्धा किंवा दोन तास तुम्ही आपल्या केसांना ठेवू शकता. बघू शकता मेहंदी लावून माझं पूर्ण झालेलं आहे. आणि मेहंदी लावल्यानंतर आपण हे असंच मोकळं ठेवायचं नाही, तर एक प्लॅस्टिक पिशवीने मी कवर केलेलं आहे. तुमच्याकडे केसांचं असेल जे बघा, आता तुम्ही बघू शकता केस बघा माझे नॅचरल काळे दिसतात. त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला असं हे दिसणार नाही की मी डाय केलं आहे. नॅचरली काळा कलर दिसतोय, छान केस होतात आणि हे कमीत कमी एक पंधरा दिवस राहतं. तुम्ही ट्राय करा, खूप छान रिझल्ट येतो. मी कधीही हेअर डायचा वापर नाही करत. मेहंदी पण फक्त जादा काम का आहे आपल्याला हे टू प्रोसेसमध्ये हे काम करावं लागतं, त्यामुळे खूप थोडंसं आहे प्रोसेसिंग काम, पण रिझल्ट बेस्ट आहे. बघा, thank you.